एक सुंदर गोष्ट सांगणार आहे, त्याच्यातनं काय बोध घेता येतोय बघा. एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये एक तळं होतं आणि त्या तळ्यात खूप सारे बेडकं राहायचे आणि त्यांनी ठरवलं की आता आपल्याला राजा निवडायचा आहे आणि म्हणून आपण एक स्पर्धा घेऊ आणि त्या स्पर्धेत जो अव्वल येईल तो राजा म्हणून घोषित करू. तर मग त्यांनी एक समोर डोंगर होता, त्या डोंगरावर चढायचं ठरवलं. त्यांनी ठरवलं की डोंगराच्या शिखरावर जो जाऊन बसेल आणि त्याला आपण राजा म्हणून घ्यायचं. तर सगळ्या डोंगरावर चढायला सुरुवात केली, सगळ्या बेडकांनी डोंगरावर चढायला सुरुवात केली आणि चढत असताना बरेच संकट आलेत. म्हणजे वरती चढत असताना काही जणांचे पाय घसरलेत, खाली पडलेत, काही जणांना अचानकच दम लागायला लागला, वरती ऑक्सिजनचं प्रमाण कमी होत गेलं, तर त्यांना तिथे त्रास व्हायला लागला, सगळ्या गोष्टी होत गेल्यात आणि बऱ्यापैकी सगळेच जे बेडकं होते ते खाली आलेत आणि ते बोललेत की नाही, आपण काहीतरी वेगळी स्पर्धा घेऊ. पण तेवढ्यात त्यांचं लक्ष वरती गेलं की एक बेडूक अजूनही चढतोच. मग त्यांनी खालून आवाज द्यायला सुरुवात केली की नाही बाबा, अरे तू चढू नको, आपण मार्ग बदलूया, आपण स्पर्धा वेगळी घेऊ काहीतरी, वरती जाऊ नको, उगाचच वरतून खाली पडशील, तुला लागेल, दुखेल, तू मरशील. तर असं ओरडायला सुरुवात केली. आवाज वरपर्यंत जात होता पण बेडूक काय थांबेना. बेडूक वरपर्यंत गेला, शिखरावर जाऊन बसला आणि तिथून त्याने स्वतःला स्वघोषित राजा म्हणून, कारण की ठरलेलंच होतं, मग तो खाली उतरला आणि बाकी बेडूक बेडूक त्याच्याजवळ गेलेत आणि काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना हे कळालं की तो जो बेडूक होता मुळातच तो बहिरा होता आणि हेच त्याच्या यशाचं कारण पण होतं. म्हणजे बऱ्याच वेळा आपण स्पर्धा परीक्षांमध्ये म्हणा किंवा काहीतरी ठरवतो की मला हे करायचंय म्हणून, त्यामध्ये आपण विविध लोकांच्या संपर्कात येतो आणि ते लोक त्यांच्या परीने त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करतात, ते त्यांच्या परीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतात की तुम्हाला यश मिळेल की अपयश मिळेल. आता प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येक जी सिच्युएशन असते ती प्रत्येकासाठी वेगवेगळी असते. होऊ शकतं की एखाद्या व्यक्तीने स्पर्धा परीक्षांमध्ये प्रयत्न केले असतील आणि त्याला अपयश आलं, तर ते अपयशाचं कारण तो स्वतःवर थोडी ओढून घेतो. तो काय म्हणतो की नाही नाही, स्पर्धा परीक्षांमध्ये होत नाहीत, कॉम्पिटिशन खूप मोठी आहे, विषय अवघड असतात. अरे पण जर स्पर्धा परीक्षांमध्ये कुठे ना कुठे वॅकन्सीज निघतात तर त्या भरल्या पण जातात ना. म्हणजे जसं तुमचं सिलेक्शन झालं नाहीये तसं काही लोकांचं होतं पण ना. मग नक्कीच ज्या लोकांचं होतं तो मार्ग आपण व्यवस्थित अवलंबला नसेल म्हणून मे बी तुम्हाला ते यश मिळालं नसेल. म्हणजे तिथे चुकी कशाची आहे, जो आपण गायडन्स घेतोय, जो आपण मार्ग करतोय, ज्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करतोय ती पद्धत चुकली आपली. त्यामध्ये चुकी आपली आहे अशातला भाग नाहीये, किंवा स्पर्धा परीक्षांची चुकी आहे की तिथे भरतीच होत नाहीये किंवा फ्रॉड होत आहेत अशातला काहीच भाग नाहीये. इथे भाग आहे तुमची स्ट्रॅटर्जी चुकली आणि ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला बदलायला लागेल, कारण की होतात ना सिलेक्शन आणि हे सिलेक्शन हवे असतील तर अनुभवाची गरज पडते. कुठेतरी अनुभवी लोकांकडनं तुम्हाला शिकावं लागतं की कशा पद्धतीने तुम्हाला एक्झाम्सला डील करायला पाहिजे, एक्झाम्पल्स कसे सोडवायला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यातनं तुम्हाला बरंच काही नॉलेज मिळू शकतं. ते नॉलेज जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच आयबीसी इन्स्टिट्यूटच्या शाखेला तुम्ही व्हिजिट करा. I B C Institute Nashik road, Ashok Stambh अशा दोघीही ठिकाणी आहे. तुम्ही कुठल्या तरी एका शाखेला व्हिजिट करून नक्की तुम्हाला त्या गोष्टींबद्दल नॉलेज मिळवता येईल. स्पर्धा परीक्षांचं डिटेलमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करू, आमच्या अनुभवी लोकांचे अनुभव तुम्हाला घेता येतील. अशा पद्धतीने जर तुम्ही करत गेलात तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि एकदा इन्स्टिट्यूटला व्हिजिट करून तुम्ही त्या गोष्टींचा अनुभव करून घ्या, म्हणजे ज्या गोष्टी मी सांगितल्या आणि गोष्टीचा बोध नक्की लक्षात ठेवा की बऱ्याच वेळा आपल्याला तात्पुरता बहिरेपणा स्वीकारावा लागतो. सगळ्याच गोष्टी जर आपण लोकांच्या ऐकत बसलो तर आपल्याला पुढे जाणं अवघड जातं. त्यामुळे जे ठरवलंय त्याच्यासाठी अविरत प्रयत्न करत राहा, म्हणजे अपेक्षित यश नक्कीच मिळेल. Thank you.